आशांचं मार्गदर्शन चांगलं असल्यामुळे.
सांगा प्रोतीला फोन करून येऊन गेला तो फोन करतोय मला.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to Khan साहब, आहा, happy birthday to you, happy birthday Khan साहब. और मैं प्रमोद आनंद जी की बहुत बहुत शुक्रिया अदा करना चाहता हूँ कि वो समय निकाल के यहाँ पे। Thank you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to Khan साहब, आहा, happy birthday to you, happy birthday Khan साहब. और मैं प्रमोद आनंद जी की बहुत बहुत शुक्रिया अदा करना चाहता हूँ कि वो समय निकाल के यहाँ पे। Thank you.
यासाठी आम्ही
आमचे सहकारी मित्र आदरणीय अहमदभाई खान, संस्थापक अध्यक्ष, यांचा आज वाढदिवस आहे. मी सर्वांच्या वतीने अहमद यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या मनातल्या ज्या आकांक्षा अपेक्षा आहे भविष्यामध्ये त्या पूर्ण हो, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी त्यांना तुमच्या सर्वांच्या वतीने देतो. मी गेले 2007 साली मी ज्यावेळेस सय्यदनगर आणि मोहम्मदवाडी परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 96 मधून निवडून आलो, त्यावेळेस सर्व मुस्लिम बांधवांनी मला प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी निवडून दिलं.
आणि त्यावेळेस त्या ठिकाणचा जो ज्वलंत प्रश्न होता 14 नंबर गल्लीतला, म्हणजे कब्रस्तान, गेले 40 वर्ष त्या ठिकाणी कब्रस्तानचं काम रखडलं होतं. मी आल्यानंतर 2007ला पहिलं जे काम केलं असेल ते म्हणजे कब्रस्तानचं काम त्या ठिकाणी पूर्ण केलं. कारण काही लोक म्हणजे शिवसेना पक्ष असा आहे की जातीवादी करतो, पण शिवसेना पक्ष सर्वसामान्य नागरिकांना घेऊन, सर्व समाजाला घेऊन एकत्र करणारं काम हे शिवसेना पक्ष या ठिकाणी करतो. तुम्ही जवळच कौसरबाग या ठिकाणी आपल्या भागामध्ये जवळजवळ देशामध्ये सर्वात पहिलं इंटरनॅशनल स्केटिंग ग्राउंडसाठी त्या ठिकाणी 10 कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी कौसरबाग या ठिकाणी चालू आहे. अनेक विकास कामं त्या ठिकाणी आपण या भागामध्ये केलेले आहे. भविष्यामध्ये आपल्या कुठल्याही अडचणी, अहमदभाई, कुठल्याही अडचणी या ठिकाणी आल्या तर नक्कीच हा नाना भानगिरे तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहील. ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटेल की या ठिकाणी आपल्या या ठिकाणी अडचणी येतात, या भागाच्या विकासासाठी आपल्याला काय निधी लागत असेल, काय विकास कामं करायचे असतील, त्या ठिकाणी नाना भानगिरे नक्कीच तुम्हाला सर्वांना सहकार्य करेल. दादांनी सांगितलंय की या ठिकाणी अहमदभाईला भविष्यामध्ये या ठिकाणी नगरसेवक झालं पाहिजे. नक्कीच अहमदभाई, तुम्ही चांगलं काम या भागामध्ये करताय. येणाऱ्या अडचणीमध्ये तुम्ही चांगलं काम या भागामध्ये करा. नक्कीच भविष्यामध्ये नाना भानगिरे तुमचा विचार नक्कीच करेल.
ज्यांनी पुणे शहरात आपला ठसा उमटवून खूप मोलाचं असं काम केलेलं आहे. तसं बघितलं तर नानांना तिकीट मिळायला हवं होतं, पण योगायोगाने ते नानांना मिळू शकलं नाही. नानांचं कोंढवे भागात, हडपसर भागामध्ये खूप असं मोलाचं काम आहे. त्यांनी वेळोवेळी येथील गरीब लोकांना मदत केलेली आहे. नाना, मला अहमद खानबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी पुणे शहरात ससून हॉस्पिटल असेल, जे जे हॉस्पिटल आहे त्यामध्ये लेबरचं, ज्या ज्या लेबरवर अन्याय झाला तिथं ते त्यांनी आवाज उठवलेला आहे. कोंढवे भागात देखील सोफा युनियनचं त्यांचं मोठं असं काम आणि जाळं आहे. अहमद खानचं काम या भागामध्ये खूप असं मोलाचं आहे. ते भविष्यात इथले भावी नगरसेवक होऊ पाहत आहेत काय, तर नाना, आपण त्यांना मदत कराल अशी मी आशा देतो, आशा धरतो. आणि वाढदिवसानिमित्त खान साहेबांना लाख लाख शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
कोणाकोणाला राशन नाहीये, कुणाला औषधाचं काही काम असेल किंवा कुठल्याही पद्धतीचं लेबर युनियनची समस्या असेल, ते प्रत्येक वेळेस आणि प्रत्येक जागी ते उभारून जे कार्य करतात. आणि अहमद खान साहेब यांना वाढदिवसाच्या एक मोलाचे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आता
सभी मेरे भाई लोग से सभी मैं मेरे भाई लोग से शुक्रिया अदा करता हूँ सब लोगों का। मेरे जन्मदिन के मौके पर पुणे के शिवसेना के शहर अध्यक्ष नाना भानगिरे और कितने भी हमारे लेबर यूनियन के लोग हैं, जो कारीगर लोग हैं, वो सब आए यहाँ पर और उसके लिए सबको मैं शुक्रिया अदा करता हूँ।
सबसे पहले सब लोगों का बहुत तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ, क्योंकि सब लोग अपना कीमती समय निकाल के यहाँ पे अहमद खान जी के जन्मदिन की हमने उनके ओकेजन पे हमने सेलिब्रेट किया और मैं अहमद खान जी को एक बार फिर हार्दिक शुभकामनाएं देना चाहता हूँ।